News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. रामनवमी मिरवणुकीचा मूळ मार्ग पुन्हा सुरू करण्यासाठी हिंदू राष्ट्र सेनेचे आमदार Sangram Jagtap यांना निवेदन. श्रीराम नवमी मिरवणुकीचा पारंपरिक मूळ मार्ग पुन्हा सुरू करण्याची मागणी हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख निखिल धंगेकर यांच्या नेतृत्वाखाली नगर शहरातील कट्टर हिंदुत्ववादी आमदार Sangram Jagtap यांना करण्यात आली. यावेळी मिरवणुकीचा जुना मार्ग पुन्हा मिळवून देण्यासाठी प्रशासनाकडून योग्य ती कारवाई होईल असे आश्वासन आमदार Sangram Jagtap यांनी दिले. श्रीराम नवमी मिरवणुकीचा पारंपरिक मार्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन दिल्ली दरवाजा येथे समाप्त होत असे. परंतु काही समाजकंटकांनी दगडफेकीसारख्या घटनेनंतर प्रशासनाने मार्ग बदलला होता. हिंदू राष्ट्र सेनेच्या शिष्टमंडळाने आमदार Sangram Jagtap यांना दिलेल्या निवेदनात परंपरागत मार्गाने मिरवणूक काढण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून पुरेशा बंदोबस्ताची मागणी केली. आमदार Sangram Jagtap यांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून हिंदू समाजाच्या धार्मिक हक्काचे रक्षण करू, तसेच श्रीराम नवमी मिरवणूक ही जुन्या मार्गावरूनच होईल असे स्पष्ट सांगितले. या निवेदनावर हिंदू समाजामध्ये पुन्हा एकजूट आणि उत्साहाचे वातावरण तयार झाले असून यंदा रामनवमी मिरवणूक मोठ्या जल्लोषात साजरी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. निवेदन देतेवेळी शहर प्रमुख निखिल धंगेकर, निलेश लखापती, निलेश रोकडे, प्रसाद भागवत, साहिल जरे, शिवराज शेरकर, धनंजय कांबळे, अनुप कनोरे, संदीप बोरुडे, सचिन पालखे, ऋषिकेश राऊत, सनम नराल, योगीराज नेवसे, मयूर बोरुडे, संकेत जक्कलसह हिंदू राष्ट्र सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. आज हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आपले नगर शहराचे लोकप्रतिनिधी हिंदू जननायक आमदार संग्राम भैया जगताप यांना एक त्यांना निवेदन देण्यात आलं की गेल्या अनेक वर्षापासून हिंदू राष्ट्र सेना व काही काळात हिंदुवादी संघटना, सकल हिंदू समाज हे नगर शहरातून श्रीरामनवमीचे मिरवणूक मोठ्या उत्साहात प काढत असतात. त्याच्यामध्ये नगरचे सर्व महिला महिला असतील, सर्व बांधव असतील आणि सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, म्हणजे सर्व नगरकर, सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने अशा मिरवणुकीमध्ये त्या सहभागी होतात. पण दोन हजार पंधरा साली जेव्हा हिंदू राष्ट्र सेनेची मिरवणूक नगर शहरातून निघ निघाली आणि ती आशा टॉकी चौकात आली, तर काही समाजकंटकांनी त्याच्यावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला व दोन चार दगड त्यांनी फेकले. मग त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने तो एक चौकापुरता जो विषय आहे आणि काही समाजकंटकांना घाबरून, असंच म्हणता येईल, काही समाजकंटकांना घाबरून की त्या त्या मार्ग मिरवणुकीचा बदलला आणि आम्हाला दुसऱ्या मार्गाने नेलं, ज्याने की करून की जो जुना बाजार मार्ग त्यांनी आम्हाला जो दिलेला आहे त्या मार्गातून एक तो अतिशय अरुंद मार्ग आहे आणि त्या मार्गातून जाताना हजारो पब्लिक, लाखो पब्लिक त्या मार्गातून जात असते आणि उद्या कदाचित तिथे जर का काही असा प्रकार घडला तर चेंगराचेंगर होऊन अनेकांचे जीव जातील व काही कोणाला म्हणजे दुखापत झाली, हॉस्पिटलमध्ये न्यायची वेळ आली, ॲम्ब्युलन्सही तिथून जाणार नाही. तर आम्ही संग्राम भैयांना विनंती केली की आता मा- आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अ, हिंदुत्ववादी सरकार आहेत. अ, भारताचे पंतप्रधान हे जे नरेंद्र मोदी आहेत, खमके गृहमंत्री अमित शाह साहेब आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक अ, बेधडक नेतृत्व आपले Devendra fadnvis साहेब आहे, गृहमंत्रीसुद्धा Devendra fadnvis साहेब आहे आणि आपल्या नगर शहरात हिंदुत्वामुळे विजयी झालेले संग्रामभाई आज हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे चालतात आहे. आज हिंदू जनतेला ते आधार देण्याचं काम करतात आणि पूर्व हिंदू जनता ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहेत. तर एक पूर्ण हिंदू समाजाचा विषय घेऊन आणि पूर्ण हिंदू समाजाच्या अस्तित्व अस्तित्वाचा विषय घेऊन आम्ही भैयांकडे आलो होतो आणि आमचा जो मूळ मार्ग होता की आशा टॉकीज चौकातून, तो मूळ मार्ग आम्हाला द्यावं की जेणेकरून आमची मिरवणूक ही व्यवस्थित होईल आणि मोठी जागा आम्हाला तिथून जायला भेटेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.